Sanej Ayurvedic food supplement and medicine. विदेशी झाडं लागवडीच्या नादात स्वदेशींचे नुकसान. हुतात्म्यांची भूमी असलेल्या वडूज शहरात समस्यांचे आगार मोठे असतानाच भरीसभर म्हणून स्वातंत्र्यदिनी विदेशी पाम झाडाच्या लागवडीची मुहूर्तमेढ रोवली गेली. झाडांच्या खड्ड्यांसाठी नगरपंचायत प्रशासनाने भाडेतत्वावर आयात केलेल्या मशीनने चारशे खड्ड्यांचा टप्पा पार केला. सध्या हे अद्ययावत मशीन नगरपंचायतीच्या प्रांगणात विश्रांती घेत आहे. नेमकी ही विश्रांती विदेशी का देशी वृक्ष लागवडीसाठी याकडे पर्यावरणप्रेमींचं लक्ष लागलंय. तर संबंधित वाहनाचे बिल तर थकले नाही ना, याबाबत विरोधी गटात जोरदार चर्चा सुरू आहे. वास्तविक पाहता यापूर्वी वडूज शहरात देशी झाडांची लागवड करत नक्षत्र वनसारखी अनेक उद्याने शहराची ओळख ठरत आहे. तर आयुर्वेदात महत्त्वपूर्ण ठरलेल्या या वृक्षाची लागवड भविष्यात वडूजकरांना आरोग्यदायी ठरणार आहे. परंतु वडूजकरांच्या आरोग्याशी ना देणं ना घेणं या भूमिकेत प्रशासन आज अखेर कार्यरत आहे. पर्यावरणप्रेमींचा प्रचंड विरोध असताना या मनमानी वृक्ष लागवडीची उच्चस्तरीय चौकशी वरिष्ठ करणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिलंय. शहरातील विविध शासकीय विभागाच्या ताब्यातील रस्ते दुतर्फा लागवड केलेली विदेशी झाडे चिरकाल टिकणार का, याबाबत संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. तर ही घाई गडबडीतील लागवड पर्यावरणाला हानिकारक ठरत आहे, पण यासाठी खड्डे काढताना झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण, हाही प्रश्न उपस्थित केला जातोय. पामची झाडे लावताना कोणाची परवानगी व कोणता ठराव करण्यात आला, याबाबत कोणतंही स्पष्टीकरण नगरपंचायत प्रशासनाला देता आलं नाही. परराज्यातून लाखो रुपये खर्चून आणलेली विदेशी झाडं महाराष्ट्रातल्या नर्सरीत मिळत नाहीत का, याबाबतही उलटसुलट चर्चा सुरू आहे. संबंधित अधिकाऱ्याच्या प्रमोशनवर बदली होणार असल्याची माहिती समजतेय. त्यामुळेच आपल्या कारकिर्दीत दिखाऊ कामगिरीसाठी हा हट्ट तर नव्हता ना, अशी चर्चा चौका चौकात सुरू होती. सात किलोमीटर अंतरावरील गावात अडीचशे देशी झाडांची लागवड आणि तालुक्याच्या मुख्यालयात चारशे विदेशी झाडांची लागवड ही विसंगती शहराच्या नावलौकिकाला शोभणारी नव्हे. त्यामुळे वडूजच्या देशी बाबूंना विदेशी झाडांची भुरळ का, असा संतप्त सवाल पर्यावरणप्रेमी व नागरिकांमधून उमटत आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.